Are you passionate about the hospitality? Dreaming of a career where you can create unforgettable experiences? Introducing Usha Devi College of Hotel Management, where dreams turn into reality. Students practicing hotel management skills in various settings. At Usha Devi College, we believe in practical education that prepares you for the real world. With industry expert faculty and state-of-the-art facilities, serving guests and organizing events. Event management, our comprehensive programs cover it all. Admissions are now open. Visit our website at www.ushadevihmct.
Nishank होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हॅलो.
हां, बोला ना ताई.
श्री स्वामी समर्थ आहे.
श्री स्वामी समर्थ.
हा, मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, कुठून बोलताय ताई?
मी ठाण्यावरून बोलते, नाव नाही सांगत.
हां. बरं, बरं. फक्त थोडक्यात सांगा ताई, जास्त.
हा. हो हो.
हां.
हो हो हो, सांगते.
हां, काय अनुभवला ताई?
हा. हा. मी ना म्हणजे पहिले दोन अनुभव शेअर केलेले.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, तर हा, आपल्या चॅनलला.
आपल्या चॅनलला? अरे वाह! हां, हां.
हा, तर नंतर माझ्या भावाचं ते 8 महिन्याचं बाळ झालेलं, त्याचा एक अनुभव शेअर केलेला.
हां.
तर त्यावेळेला मी पुण्याला होती.
बरं.
तर हा, मग मी सेवा केली गोरखपुष्पधरण स्तोत्र आणि अजून आपलं कालभैरव अष्टकची.
हं.
तर त्यावेळेला ते नाही, मी अशीच मनाने, म्हणजे त्यावेळेला हा, तर आणि तारक मंत्राची.
कोणी दिली होती सेवा? अरे वाह!
तर माझी भाऊजाई आहे ना 2 नंबर, तर तिच्याकडे मी गेलेली.
हां. हं. हां.
तर त्यावेळेला ते भाऊजाईचं असं प्रेग्नन्सीचा प्रॉब्लेम झालेला म्हणून ती मी सेवा केली.
अच्छा. हं, हं.
तर ते तिची डिलिव्हरी वगैरे नॉर्मल झाली, सगळं व्यवस्थित. तर त्यावेळेला ती मला काय बोलली की ताई तुमचं ऐकतात स्वामी, म्हणजे बघा तिची डिलिव्हरी वगैरे व्यवस्थित झालं असं तसं.
अरे वाह! हां, हां, हां. हां.
तर तिची ट्रीटमेंट चालू होती बाळासाठी. तिचं पहिलं बाळ 5 वर्षाची आहे मुलगी, तर त्यासाठी तिची ट्रीटमेंट चालू होती.
अच्छा. हां, हां.
तो बोलली सांगा ना स्वामींना की माझी पण ट्रीटमेंट चालू आहे, 1.5 वर्ष झालं, तर मला बाळ राहत नाही, तर तेवढी होऊ दे, म्हणजे राहू दे म्हणून.
हां, हां. हां.
तर मी म्हटलं ठीक आहे.
हां, हां.
तर मी स्वामींना म्हटलं माझा तर विश्वास आहे, पण तिला वाटतं की मी म्हणजे तुम्ही माझा ऐकता म्हणून.
हां, हां.
तर तिला बाळ राहू दे म्हणून. तर ताई ना त्याच महिन्यात तिला बाळ राहिलं.
हां, हां. अरे वाह!
हां. बाळ राहिल्यानंतर तिनं मला सांगितलं तर राहिलं मग सगळं व्यवस्थित. पहिली मुलगी आहे तर कोणी साहजिक असं म्हणजे एक मुलगा झाला म्हणजे फॅमिली कंप्लीट असं असतंय प्रत्येकाचा विचार.
हां, हां, हां. बरोबर. हां, हां.
हां. तर त्यांना असं चेक करायचं मग आपल्या इकडं अलाउड नाही तर माझा पूर्ण विश्वास की चेक करायचं नाही आणि तुम्हाला करायचं असेल तर मला विचारू नका कारण माझा स्वामीवरती विश्वास आहे.
हां. अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
हां.
हां.
तर मग त्यांनी नंतर काय डिसिजन घेतला मी ते विचारलंही नाही आणि काहीच नाही. ज्या दिवशी आपल्या फेब्रुवारी 29 लीप वर्ष या वर्षी होतं ना.
हां. हां, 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 हां.
हं. हां. तर गुरुवार होता त्या दिवशी बघा.
हं, हं, हं.
हां, मंगळवारी पहाटे मला स्वप्न पडलं, की मी ह्याच्या आपल्या अक्कलकोटच्या स्वामी मंदिरात पूर्ण रात्रभर असं म्हणजे आरती वगैरे तिथलंच आणि मी सकाळी उठून बुधवारी पहाटे सकाळी सांगते तिला आणि माझ्या मिस्टरांना, ती माझ्याकडे डिलिव्हरीला आलेली, की मी आज रात्रभर झोपली नाही, मी पूर्ण रात्र अक्कलकोटमध्येच आहे.
हो. हां.
तर माझे मिस्टर बोलले, "हा तू सारखं स्वामींचं तुझं झालं चालू."
अरे वाह!
तर म्हटलं ठीक आहे.
<chuckles>
नंतर गुरुवारी पहाटे तिच्या पोटात दुखायला लागलं.
हं.
तर मला बोलली, "ताई माझ्या पोटात दुखतंय." माझे मिस्टर देवपूजा करत होते. माझे मिस्टर पण स्वामी सेवा करतात. म्हणजे दररोज एक माळ जप करतात, देवपूजा वगैरे तेच करतात.
अरे वाह!
तर ते देवपूजा करत होते. मग मी तिला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेले 7:30च्या दरम्यान आणि मी जाताना स्वामींना नमस्कार केला, की जे काय करायचंय ते तुम्हीच करा, पण व्यवस्थित करा असं.
हां. हां, हां. हां, हां, हां.
जे काय असेल ते. गेली त्याच्यानंतर तिला ऍडमिट केलं वगैरे 8 वाजता मग तिला आतमध्ये घेतल्यानंतर ते सिस्टर बाहेर मला काउंटरवर बोलली की बाळ खाली सरकलं नाही म्हणजे पोटामध्ये तर त्याच खाली सरकलं नाही, वरतीच आहे बाळ.
बरोबर. हं. सरकलं? अरे, अरे, अरे! हां.
हां. तर व्हॅक्यूम वगैरे लावायला लागेल आणि त्याचा एक्स्ट्रा खर्च तुम्हाला येईल, असं सांगितलं.
अरे बापरे!
हां.
हं.
तर मी तिथं स्वामींचा माझा जप चालूच होता. तर मी स्वामींना म्हटलं, हे बघा एक्स्ट्राचं काही लावू लावू नका म्हणजे असं, पण जे असेल ते नॉर्मल होऊ दे आणि व्यवस्थित होऊ दे आणि जरी असेल तरी पण काही नाही म्हणजे होऊ दे.
हो, हो, हो.
मग नंतर नाही व्हॅक्यूम त्या सिस्टरनी वगैरे ट्राय केलं तर म्हणजे झाली डिलिव्हरी.
हं, हं.
मग तिने मला सांगितलं मुलगा झाला म्हणून.
अरे! <chuckles> बापरे!
हं. म्हणजे हां आणि कोणालाही माहीत नाही की मी तिला ऍडमिट केलंय, तिच्या पोटात दुखतंय, कोणालाही माहीत नाही. माझ्या भावाला माहीत नाही, माझ्या घरच्यांना, आई वडिलांना, कोणाला, बहिणीला वगैरे हा मी आणि ती आणि माझे मिस्टर तिघांनाच माहीत नाही.
बापरे! हां. अच्छा, अच्छा. हां.
नंतर मी डायरेक्ट डिलिव्हरी झाल्यावर फोन केला.
सगळ्यांना फोन केले. हां, हां, हां.
फोन केला तर हा हा तर का तू सांगितलं नाही, असं तसं पोटात दुखाय. म्हटलं अर्जंट मध्ये झालं, लगेच सांगून तुम्ही एवढ्या लांबून काय करणार होता.
बरोबर आहे अगदी.
हा, तिचे म्हणजे ती पुण्याला राहत होती माझी भाऊजाई. तर माझ्या भावाची इच्छा की तुझ्या इथे डिलिव्हरी होऊ दे, असं तसं व्यवस्थित होऊ दे, डॉक्टर चांगले आहेत वगैरे असं झालं.
हां, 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 हां. हं, हं. हं.
मग नंतर डिलिव्हरी झाल्यानंतर ते सगळ्यांचं ते लीप वर्ष, ते 4 वर्षांनी बर्थडे येणार, असं तसं सगळ्यांचं आपलं चालू होत.
बर्थडे. हो.
हा, तर मला एकच म्हणजे त्याचा बर्थडे मला काही नाही, पण आज गुरुवार आहे ना, तर स्वामी आले.
हां, हां, हां. खरंच ताई.
हा, मला तेच, मला एवढं म्हणजे ताई त्यावेळेस
पण तुम्हाला स्वामींनी केवढी हिंमत दिली, की तुम्ही कोणालाही फोन न करता सगळे डिसिजन घेतले.
हो, सगळे डिसिजन घेतले आणि ताई मला त्यावेळेला काही वाटलं नाही की काही झालं, माझी जबाबदारी आहे, हे ते.
हं.
मी पहिलं स्वामींना सांगितले, माझ्याकडे पाठवले आहे ना त्याने एवढं विश्वासानं, त्याने माझ्यावरती नाही तुमच्यावरती विश्वास ठेवून पाठवले, तुम्ही करायचं.
हां. हो. अगदी, अगदी. खरं हो ताई.
हा, तर तुम्ही ते करायचं, मला बाकी काय माहित नाही ताई. मला आता सुद्धा रडायचंय. ती गुरुवारची डिलिव्हरी झाली ना, मला ते एवढा आनंद, एवढा आनंद की मी कोणालाही सांगू शकत नव्हती त्यावेळेला.
खरंच, खरंच ताई.
आणि एवढी भारावून गेली की माझ्या घरी स्वामी आले म्हणून, म्हणजे माझ्या भावाकडे स्वामी आले, माझ्याच घरी आले, माझ्या भावाकडे आले काय माझ्याकडे आले काय, स्वामीच आले ते.
स्वामी आले अगदी. अगदी हो. खरंय, खरंय.
हो. आणि बाळाचं वजन वगैरे, आणि एवढं छान बाळ ताई ना, 3.75 किलो वजन आणि नॉर्मल डिलिव्हरी.
अरे वाह! बापरे!
आणि ते बाळ बाहेर दिलं ना, ते एवढं छान गोरं गोरं गोल मोटर. आणि मी त्याच्या कानात श्री स्वामी समर्थ बोलले ना, ते असं वेगळाच त्याचा चेहरा झाला.
अरे वाह! हं.
नंतर मी सगळे केला, सांगितलं, झालं सगळ्यांचं, म्हणजे सगळे खुश झाले.
अय्या! हं.
कारण माझ्या मोठ्या भावाला दोन दोन मुली आहेत.
मग बरोबर आहे.
मग हा छोट्या भावाला हा मुलगा झाला, सगळे खुश झाले.
अच्छा. बरोबर, बरोबर.
नंतर आता ना ह्याच्या वेळेला की सगळे त्याचे नाव वगैरे ठेवलं, सगळं झालं.
हं.
मग नेमकं नाव काय वापरायचं असा प्रॉब्लेम झाला.
हां.
आणि आता स्वामी प्रकट दिन झाला ना, हा, त्यावेळेला मी माझ्या भावाला फोन केला की ते रजिस्टर करायचं असते ना, आपलं दाखला घ्यायचा असतो आपल्या म्युन्सिपाल्टीतून.
हां. हां, हां. बरोबर, बरोबर. हां.
तर हा, तर त्या दिवशी स्वामी प्रकट दिन होता, तर ते चाललेलं त्यांचा दाखला घ्यायचा, मला घ्यायला सांगितलं. तर मी म्हंटल त्याचं नाव नेमकं काय ठेवायचं सगळ्यांनी ठरवा, म्हणजे आम्ही समर्थ वगैरे श्री अवधूत हे ते सगळी नावं ठेवलेली स्वामी.
हां. हां, हां, हां.
हा, तर त्यानं काय केलं, मी म्हंटल असं कर, ते सगळ्यांची इच्छा आहे ना तेवढे चिठ्ठ्या लिहून तो आज प्रकट दिन आहे ना स्वामींचा, स्वामींच्या समोर ठेव, देवपूजा कर आणि तू जॉबला जा आणि आल्यावरती संध्याकाळी दिवाबत्ती करून एक चिठ्ठी उचल, असं मी त्याला सांगितलं.
हं. हां. हां. <chuckles>
हा, तर त्यानं तसंच केलं आणि त्याच्या ताईनं समर्थ म्हणून त्याला चिठ्ठी ती मिळाली, ती समर्थ नाव.
वॉव!
हो, समर्थ नाव.
किती कमाल, किती कमाल.
हा, होय, समर्थ नाव ठेवा. हा एक माझा अनुभव झाला खूप मोठा, म्हणजे माझ्यासाठी तो खूप मोठा आहे.
खरंच खूप नाही खरंच मोठा आहे ताई.
आणि ते बाळ फार आणि एवढं चलाक आहे ना, 2 महिन्याचं पलटी व्हायला लागले, एवढं चलाक आहे बाळ.
<chuckles> अरे वाह! वॉव!
हा आणि मी आता 11 दिवसाचं स्वामी चरित्र सारामृत केलं आणि त्यावेळी नेमकी 12वीची एक्झाम होती. माझा छोटा मुलगा 12वीला होता आणि त्या धावपळीत मला असं अजिबात हा अजिबात त्याच्यापेक्षा पण मोठा माझा एक 23 वर्ष आहे ना, आता एक 12वी.
अरे बापरे! एवढा मोठा मुलगा आहे. हां. बापरे! अच्छा.
हा हा.
हां, हां.
तर मी त्याच्यामुळे धावपळी त्या डिलेव्हरीच्या मला काय त्याच्याकडे लक्ष देता आलं नाही किंवा काय घरी डिलेव्हरी असल्यामुळे त्याला पण व्यवस्थित अभ्यास करता आला नाही.
बरोबर. हां, हां.
तर मी स्वामींना म्हटलं हे सगळं झालंय, तर मला असं नाही तो अडकायला नाही पाहिजे पर्सेंटेजची, मला काय नाही, फक्त ग्रॅज्युएशन झालं तर पुढं काय तो करल म्हणून असं.
कोर्स करता येतो. बरोबर. हां, हां.
हा, म्हणून कमीत कमी तो अडकायला नको ह्या मागे दुर्लक्ष झाल्यामुळे.
हां, हां.
तर काल रिझल्ट लागला आपला 12वीचा.
हो, कालच लागला. हो.
हा हा, हो हो. मग माझा मुलगा पण पास झाला, त्याच्यासाठी मी स्वामी चरित्र सारामृताचे पारायण केलेले आणि रिझल्ट पण म्हणजे कमी पडले पर्सेंटेज, पण तो अडकला नाही, अडकायला नको होता मला ते, म्हणजे खूप टेन्शन होतं 12वीचं काय.
हां. आ. हं. नाही बरोबर आहे. मग पुढे काही ना काही करता येतात मुलांना कोर्स.
हा, करता येतं ना, आणि एकदा अडकले की मुलांचं मन असं नको पुढे नाराज होतं म्हणून.
अगदी बरोबर आहे. नाराज होतं. अगदी बरोबर आहे ताई.
पण 44% पडले, ठीक आहे.
हां.
माझी काही असं म्हणजे अडकायला नको होता तेवढं, पण स्वामींनी माझं खूप ऐकलं.
बरोबर. नाही, नाही. आता ना तो काही ना काही कोर्स करून पुढे जाईल पुढे मस्त.
जाईल, हा तेच, हा जाईल तेच मला.
भरपूर कोर्सेस आहेत.
होय, भरपूर कोर्स आणि करणाराला ताई भरपूर, म्हणजे करणारा आहे ना तो काहीही करू शकतो.
काहीही करू शकतो.
फक्त हिंमत आणि आपली, हा, आणि आपली हिंमत आणि इच्छाशक्ती प्रबळ पाहिजे.
हे लाख मोलाचं बोललात तुम्ही. अगदी बरोबर बोललात ताई.
हा हा, मग त्यामुळं तो काही करू शकतो आणि केलं पाहिजे त्याने मुलाने.
खरंय, खरंय.
आताची मुलं खूप हट्टी आणि म्हणजे स्वतःचा विचाराने चालणारे आहेत.
<chuckles>
बघू आता.
हो, हो.
आणि तेच मी आता तुमचा अनुभव ऐकत होती.
नाही होईल ते पण छान होईल ताई. हां.
हा, तुमचेच अनुभव ऐकत होती, कारण मी कालच गावावरून आली, रिझल्ट होता. तर माझी सगळी साफसफाई काढली, तर 8-1 दिवस मला गावी फोन वगैरे यूज करू शकत नाही ना, घाई असते.
अच्छा. बरोबर, बरोबर.
मग मी तुमचं ते ऐकत ऐकतच करत होती, तोपर्यंत तुमचा मॅसेज, मी बाहेर आले बाथरूम मध्ये, तुमचा मॅसेज आला, तोपर्यंत कॉल लावला.
हां.
खूप खूप धन्यवाद तुमचं का आणि हे आपलं चॅनल म्हणजे खरोखर सगळ्यांना मोटिवेट करण्यासाठी खूप म्हणजे हो हो हो.
<chuckles> मोटिव्हेट करणार आहे. खरं आहे ताई, खरं.
आणि स्वामी भक्त एवढे घडवणारे चॅनल आहे ना, खरोखर भरपूर चॅनल आहेत युट्यूबला भरपूर.
हं, हं. आणि जे-जे आपल्याकडे अनुभव शेअर करतात ना ताई, त्यांना काय म्हणजे स्वामींची कृपा आहे माहीत नाही. पण सगळ्यांना अनुभव चांगलेच येतात.
चांगलेच येतात. म्हणजे ताई मी सांगते ना, खरोखर म्हणजे मी पहिला अनुभव, पहिले दोन अनुभव, पहिला अनुभव शेअर केला, लगेच मला दुसरा अनुभव दिला.
हं.
दुसरा अनुभव नंतर हा तिसरा, लगेच म्हणजे एक 7, 8, 9 महिने झाले असतील मी दुसरा अनुभव शेअर केला.
हो. खरंय, खरं.
तोपर्यंत हा मला मोठा म्हणजे मोठा म्हणजे माझ्यासाठी खूपच मोठा हा अनुभव आहे.
खूपच मोठा. खरं, खरं ताई.
आणि कारण माझी जबाबदारी तेवढी ती स्वामी म्हणजे माझी नव्हती, ती स्वामींचीच होती जबाबदारी.
<laughs>
ती स्वामींनी पार पाडली. आणि माझा विश्वास म्हणजे त्यांनी तिनं जे मला बोलली ना की ताई तुमचं ऐकतात, की माझा तो विश्वास होताच, तसं तिला म्हणजे प्रचिती आली.
खरंच ताई. खरं. हं. हं. हं.
परवा ती मला गावी भेटली तर बोलली ताई खरोखर, आणि माझ्या घरातले मी माझ्या बहिणीमुळे सेवेत आली आणि माझ्यामुळे माझे भाऊ वगैरे भावजा सगळं ती करतात.
हं.
नंतर तिने भरपूर स्वामी सेवा प्रेग्नेन्सी केली, भरपूर केली.
हो का?
हो हो, तिनेही भरपूर सेवा केली.
अरे वाह, वाह, वाह!
हा, मठात जाणे वगैरे, तिला बसता येत नव्हतं, दुर्गा सप्तशती, स्वामी चरित्र सारामृत तिनं, आणि तिनं रिपोर्ट आल्यानंतर ना 7 दिवसाचं गुरुचरित्र पारायण पण केलं.
अरे वाह! वाह!
होय. हो, माझ्या भाऊजाई.
अशी श्रद्धा पाहिजे ताई, अशी श्रद्धा पाहिजे.
होय होय होय, माझ्या भाऊजाईने.
का नाही स्वामी तुम्हाला त्याचा रिझल्ट देणार?
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.